सगळ्यात महत्त्वाचं काय आहे आपल्या लाईफमध्ये? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? उत्तर येईल मनी. ठीक आहे, मनी इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यानंतर इम्पॉर्टंट जे आहे ते काय आहे? तर वेळ. वेळ पण इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यानंतर अजून काय इम्पॉर्टंट आहे? सगळ्यात महत्त्वाचं जे इम्पॉर्टंट आहे ना, ते आपल्या स्वतःतली एनर्जी. आपली एनर्जी जर छान नसेल, आपल्यामध्ये तो इम्युनिटी पॉवर नसेल, तर आपलं शरीर थकलेलं असेल आणि शरीर थकलेलं असेल तर आपण ते काम करण्यासाठी एनर्जी नाही लावणार, तर आपलं मन रिकामं राहील आणि आपलं मन रिकामं राहील तर आपण मोठे मोठे जे काही आपले विश आहेत, काही काही स्वप्न आहेत, बघू शकणार नाही. तर आता मला सांगा काय इम्पॉर्टंट आहे? इम्पॉर्टंट आहे सगळ्यात अगोदर आपली एनर्जी, नंतर येतो वेळ आणि नंतर येतो मनी. आता हे लॉजिक लक्षात ठेवायचे आणि पूर्णपणे त्याच्याकडे फोकस द्यायचा. जर असं आपण ठरवलं तर नक्कीच आपण आपल्या एनर्जीकडे लक्ष देऊ शकतो, आपल्या वेळेकडे लक्ष देऊ शकतो आणि नंतर आपल्या मनीकडे सुद्धा आवर्जून लक्ष देऊ शकतो. आपण तीन पॉईंट मस्त शिकू. बघा काय होतं, सगळ्यात अगोदर आपण एनर्जीकडे लक्ष देऊ. एनर्जी आपली कशी सेव्ह करायची, म्हणजे जिथे रिस्पेक्ट नाही तिथे वेळ द्यायचा नाही. लक्षात घ्या, जिथे रिस्पेक्ट नाही तिथे वेळ द्यायचा नाही. म्हणजे कसं बघा, काही काही लोकं उगाचच आपला वेळ घेतात, काही काही लोकं वेळ आपलं उगाचच काम वाढवतात आणि काही काही उगाचच निगेटिव्ह शक्तीने आपल्याला थकवतात. हे तुमच्याबरोबर होतं ना? माझ्याबरोबर खूपदा होतं, कारण माझं तर पार्लर आहे. तिथे काही काही क्लायंट जे येतात ना, त्यांना काय सांगायचं असतं आणि त्याच्यानंतर त्यांना स्वतःकडे काय सांगितल्यानंतर छान वाटतं हे त्यांना माहीत नसतं. फक्त आल्याच्या नंतर ते मी जे काही काम करणार आहे ते काम झाल्याच्या नंतर त्यांना असं वाटतं की ही माझी मैत्रीण आहे. मग जे क्लायंट मी जर त्यांचं एक तासाचं पॅकेज केलं असेल ना, तर त्यानंतर मला परत एक तास ऐकून घ्यावं लागतं. पण मी माझी मेंटॅलिटी म्हणजे जे विचार करण्याची जी क्षमता आहे ते एकदम छान ठेवल्यामुळे काय होतं, ते क्लायंट उठून गेल्याच्या नंतर मी तिच्या निगेटिव्ह शक्तीचा विचार नाही करत किंवा ते काही निगेटिव्ह बोलून गेली त्याचा मी विचार नाही करत. का? मी त्या गोष्टीला इम्पॉर्टंट दिले की मी जर आता तिच्या गोष्टीचा विचार केला, जर दुसरं क्लायंट आलं तर मी तिच्यासाठी अपडेट नाही राहणार. म्हणजेच काय, मी माझ्या एनर्जीकडे वेळ देते. इथे काय आहे तर रिस्पेक्ट. म्हणजे मी जरी क्लायंटसाठी एनर्जी माझ्या कामासाठी लावली असेल, पण त्या क्लायंटचं काम झाल्याच्या नंतर तिला भारी वाटलं आणि तिला भारी वाटल्याच्या नंतर जे काही ती माझ्याशी बोलली त्याच्यात ती काही निगेटिव्ह बोलली, काही पॉझिटिव्ह बोलली, पण मी सगळं तिचं घेऊन तिचा विचार करत बसले तर मी दुसऱ्या कामाला अपडेट नाही राहणार. मग मला काय होईल, थकवा येईल आणि थकवा आला तर मला जे मी स्वतःला टार्गेट दिले कामाचं ते मी करू नाही शकणार. त्याच्यासाठी रिस्पेक्ट म्हणजे मी केले ना आता काम, ह्या क्लायंटचं मी काम केले तर मी सॅटिस्फाय हा विचार करते. पण ज्यावेळेस ते क्लायंट माझं मन मोकळं करतं ना, मी फक्त ऐकून घेते, ना की माझं अजून एक्स्ट्रा मी काय सांगावं असा नाही विचार करत. तिथे खरं तर मी माझ्या एनर्जीला व्हॅल्यू देते, त्याच्यामुळे माझं जे इन्कम येतं ना त्याच्यामुळे माझी विश पूर्ण होते. तर तुम्ही आवर्जून इथून पुढे लक्ष द्यायचं की जिथं व्हॅल्यू नाही तिथं वेळ देऊ नका. असं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्ही तुम्ही खूप स्ट्रॉंग राहता. तुम्हाला कळेल की अरे हा व्यक्ती कसा बोलतोय, आपण इथं किती वेळ थांबलं पाहिजे. आता पार्लर असल्यामुळे मी ते तिथून उठून नाही जाऊ शकत, पण ॲटलिस्ट मी टॉपिक बदलू शकते. जर मला ती गोष्ट जास्त निगेटिव्ह वाटायला लागली तर टॉपिक बदलते. पण सगळ्यात महत्त्वाचं मी एनर्जी सेव्ह करण्यासाठी ह्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टीकडे मी लक्ष देते. म्हणून मी जे दहा तास अकरा तास माझी ड्युटी करते त्याच्यात मी छान राहते. तुम्ही सुद्धा तुमच्या एनर्जीकडे लक्ष द्या. तुमची एनर्जी तुमच्या शरीरात स्ट्रॉंग असेल तर तुम्ही नक्कीच छान डिसिजन घेऊ शकता. इथून पुढे आवर्जून लक्ष द्यायचं या पॉईंटला. दुसरा जो पॉईंट आहे ना, तो वेळ आणि मनी. मनी पण इम्पॉर्टंट आहे, पण फक्त कामापुरता वेळ द्यायचा असं पण नाही आहे. पण जो वेळ आहे त्याच्यात आपल्या स्वतःसाठी आपण किती लक्ष देतोय, आपण स्वतःला त्या वेळात काय लर्न करतो आणि वेळ कुठं घालवला पाहिजे माहिती आहे? जिथं आपल्याला छान लर्न करायला भेटेल, जिथं आपल्या जे आयडिया आहेत, कल्पना आहेत, त्याच्यासाठी आपण वेळ देऊ शकतो. आणि ती वेळ दिल्याच्या नंतर ॲटोमॅटिक आपल्या कामाला व्हॅल्यू येईल आणि व्हॅल्यू आल्याबरोबर आपल्याकडे मनी अट्रॅक्ट होईल. तर आपण हा पॉईंट लक्षात ठेवायचा की वेळ अशा ठिकाणी द्यायचा आहे जिथं आपल्याला खूप छान शिकायला भेटेल, जिथं आपल्या मनाला भारी वाटेल किंवा काहीतरी गोष्टी आपण एक्स्ट्रा आपल्या नॉलेजमध्ये वाढवू शकतो, अशा ठिकाणी वेळ द्यायचा. आणि असा जो वेळ द्यायला लागलो तर नक्कीच ऑफकोर्स आपण खूप छान स्वतःला ठेवू शकतो, हंड्रेड पर्सेंट ठेवू शकतो. कारण आपल्याला आपल्या एनर्जीचा व्हॅल्यू कळला आणि नंतर वेळ कुठे द्यायचा ते कळलं तर मग काय होईल, आपले प्रॉब्लेम कितीतरी कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. का तुम्ही जर समजा सगळ्यांसाठी अवेलेबल राहायचं हा जो विचार तुमच्या माइंडमध्ये असेल तर तुम्ही थकणार. पण तुम्ही इथून पुढे माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जो विचार केला की ठीक आहे ना, आता माझ्याकडे एनर्जी किती आहे, मी हे कामासाठी दिली, ह्या वेळेत मी छान काम केलं, पण अजून दुसऱ्या कामासाठी परत अवेलेबल मी आहे का, माझ्यात एनर्जी आहे का, मी ते हंड्रेड पर्सेंट करू शकते का, नाही ना, मग थोडा ब्रेक घ्या, थोडा ब्रेक घ्या, रिलॅक्स व्हा, वेळेला व्हॅल्यू द्यायचं, वेळेला हंड्रेड पर्सेंट काम केल्याच्यानंतर स्वतःच्या एनर्जीला व्हॅल्यू द्या, म्हणजे तुम्ही छान स्ट्रॉंग राहता. मला ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की वेळ, एनर्जी, मनी इम्पॉर्टंट आहे. या तिन्ही गोष्टी इम्पॉर्टंट असताना स्वतःच्या बॉडीतली एनर्जी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण बॉडी छान असेल तरच बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, वुमेन ज्या स्त्री आहेत त्यांना खूप पॉवरफुल आहे. बिचाऱ्या आजारी पडल्या त्यांना काम करायचं आहे, त्यांना कितीही थकल्यासारखं वाटलं, एखादी गोष्ट करायचं मन नसेल त्यांना करावंच लागतं. त्याच्यामुळे इथून पुढे सगळ्या गोष्टीला इम्पॉर्टंट देता देता स्वतःच्या एनर्जीला नक्कीच इम्पॉर्टंट द्या, म्हणजे तुम्ही छान काम करू शकता आणि तुम्ही हॅपी राहिल्याने सगळं घर हॅपी राहील. तर thank you, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.